प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या घरापर्यंत नेऊन पोहोचवणारे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. मुलींना ज्यांच्यामुळे शिक्षण मिळालं, आज माझ्यासारखी सामान्य मुलगी इथे बोलू शकते, ते आमच्या सावित्रीबाई फुले, महात्मा फुले. ज्यांनी प्रदान केलेल्या राज्यघटनेच्या जोरावरती आज साऱ्या देशाचा राज्यकारभार चालतो ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रथमतः महामानवांना अभिवादन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाते, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाते, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो वाघ ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान झोकतो तुफान मातीचा राजा. ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. तीनशे किलोमीटर लांबीची भिंत बांधायला दीडशे वर्ष लागली, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या पन्नास वर्षांच्या कालावधीत जे किल्ले बांधले त्यांची एकंदरीत लांबी चार हजार किलोमीटर इतकी भरेल. चीनच्या भिंतीला आम्ही जगातील एक आश्चर्य मानतो. तर हे तर मग हे काय आहे? अरे नुसता अभिमानच नाही तर गर्व आहे मला मी मराठी असल्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करतायत की ओम बोलल्याने शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते, पण मला असे वाटते खरं संशोधन तर छत्रपती शिवाजी महाराज या नावावर व्हायला आहे. हे नाव घेताच अंगावरती शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात, शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. कोणी विचारलं तर कॉलर ताट करून सांगा मराठे. मराठे या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजांच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब. बारा महिने, अकरा खेळाडू, दहा बोटे, नऊ ग्रह, आठ दिशा, सात आश्चर्य, सहा संवेदना, पाच महासागर, चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे आणि फक्त एक शिवबा. मराठा वन मॅन शो. एकच राजे शिवराय माझे. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता आणि छत्रपती शिवाजी राजे जर जन्मले नसते तर खरंच हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. हे हिंदू प्रभू शिवाजी राजा, बांध कर पगड़ी जब शिवाजी महाराज तैयार होते, उठाकर तलवार जब घोड़े पर सवार होते, तो झुकते सब अल्लाह के बंदे और कहते, काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. इसवी सन सोळाशे साठ मध्ये महाराजांचे सात मराठे लढले आदिलशहाच्या पाच हजार सैन्यासोबत. त्या सात युवत्यांची नावे येसाजी बल्लाळ, टिपूजी राऊतराव, विठ्ठल पिलाजी अत्रे, कृष्णाजी कृष्णाजी भास्कर, सिद्धी हिलाल आणि सरनोबत कुर्तोजी उर्फ प्रतापराव गुजर. वेडात मराठे वीर दौडले सात, या वीरांना मानाचा मुजरा.
मित्रांनो, शाहिस्ते खानाला रोज डायरी लिहायची सवय होती. त्याच्या डायरीचे नाव शाहिस्ते खान भुर्जी असे होते. यात खानानं शिवरायांनी केलेल्या हल्ल्याचा प्रसंग नमूद केला आहे आणि याच बुर्जीत खानानं आणखीन एक घटना नोंदवली आहे. तो असं लिहितो, शिवराय आले तसे तुफान तुफान वाऱ्यासारखे लाल महालातून निघून गेले. थोड्या वेळानं गोंधळ थांबला. शाहिस्ते खानाची एक बहीण खानाकडे धावत धावत आली आणि म्हणाली, भाईजान, मेरी बेटी लापता है भाईजान. त्यावेळी आपली बोटं छाटलेला शाहिस्ते खान स्मितहास्य करत म्हणाला, शिवाजीची माणसं तिला पळवणार नाहीतच आणि जरीही त्यांनी पळवली असेल तर बेफिक्र राहा, कारण तो शिवाजी पोटच्या लेकीसारखी तिची काळजी घेईल. अरे कुठला हा विश्वास दुश्मनालाही महाराजांच्या चारित्र्यावर. मित्रांनो, ही गोष्ट सांगायचं तात्पर्य एवढंच आज की, कारण आज या संबंध भारतीय समाजाला शिवाजी महाराजांसारख्या चारित्र्यवान महापुरुषाच्या आदर्शाची खरी गरज आहे. या चारित्र्यवान महापुरुषाच्या आदर्शाची खरी खरी गरज आहे. जर छत्रपती शिवाजी महाराज मुसलमानाचे विरोधक असते तर त्यांचा तोफखानाचा प्रमुख कोण होता? दौलत खान. महाराजांचा घोडदळाचा प्रमुख कोण होता? सिद्दी हिलाल. महाराजांचा पहिला सरसेनापती नूर खान. महाराजांचा एकमेव वकील काजी हैदर आणि शिवाजी महाराजांसोबत आग्र्याला गेलेला मदारी मेहतर आणि छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल खानाचा वध करण्यासाठी वाघनख्या पाठवून देणारा रुस्तुमे जमाल हाही मुसलमान. जर इतके मुसलमान अधिकारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात असू शकतात तर मग छत्रपती शिवाजी महाराज मुसलमानाचे विरोधक असू शकतात का? छत्रपती शिवाजी महाराजांनी एकही कुराण जाळली नाही किंवा एकही मशीद पाडली नाही, याचा गांभीर्याने विचार आज या देशात झाला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक गडकिल्ले जिंकले, लढाया जिंकल्या, म्हणून ते युगपुरुष झाले असे नाही. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशात सरंजामशाहीवर पहिली टोप टाकली होती. सरंजामशाही म्हणजे नक्की काय हो? तर सरंजामशाही म्हणजे ज्या क्रूर काळात अत्याचारांचा डोंगर, स्त्रियांना ओरबाडण्याचा साक्षात लहर, प्रजा कोणाच्या गणतीत नव्हती, माणसं म्हणजे गाढवं होती, अशा या क्रूर काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. शेवटी जाता जाता एवढंच सांगेन, महाराजांचं नाव जर हातात कोरायचं असेल ना तर त्या हाताने कोणतेही अनैतिक काम होणार नाही याची काळजी घ्या. महाराजांचं लॉकेट जर गळ्यात घालायचं असेल ना तर आपलं वर्तन चुकीचं असणार नाही याची काळजी घ्या. महाराजांचा शर्ट जर अंगात घालायचा असेल ना तर तो शर्ट घालून कोणत्याही चुकीच्या ठिकाणी जाणार नाही याची काळजी घ्या. आणि महाराजांचं नाव जर तोंडात घ्यायचं असेल ना तर तोंडात कोणताही व्यसनी पदार्थ घेणार नाही याची काळजी घ्या. शेवटी जाता जाता एवढंच सांगेन, ज्या मातीत जन्म घेतला त्या मातीचा रंग सावळा आहे, ज्या मातीत जन्म घेतला त्या मातीचा रंग सावळा आहे. छाती ठोकून सांगते, मी शिवरायांचा मावळा आहे, मी शिवरायांचा मावळा आहे. धन्यवाद.